मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. शैक्षणिक वर्ष 24-25 करता प्रवेश देणे सुरू आहे. प्रागतिक शिक्षण मंडळ संचलित प्रागतिक खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था, बामणोद, तालुका यावल या संस्थेत प्रवेश देणे सुरू आहे. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त व केंद्र सरकार मान्यताप्राप्त व्यवसाय प्रशिक्षण संस्था. फिटर व इलेक्ट्रिशियन या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश देणे सुरू आहे. मोफत रजिस्ट्रेशन व प्रवेश अर्ज संस्थेत भरून दिले जातील. संस्थेचे वैशिष्ट्ये: प्रशस्त क्लासरूम, उज्ज्वल निकालाची परंपरा, प्रदूषण विरहित परिसर, संगणक प्रशिक्षण रूम, विविध कंपन्यांना नियमित भेटी, भव्य क्रीडांगण, अप्रेंटिस सुविधा, विद्यार्थ्यांना भारत स्किल व निमीच्या माध्यमातून ऑनलाईन प्रशिक्षण, अत्याधुनिक शैक्षणिक साहित्य असलेले एकमेव ITI, तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने व मार्गदर्शन, शासकीय नियमानुसार शिष्यवृत्ती उपलब्ध, संपूर्ण परिसर
बोलो स्वामीनारायण भगवान की जय. सर्वांनी कृपया मागे व्हायचं आहे. गर्दी कुणीही करू नये. जे बसलेले आहेत त्यांनी उठू नये. सर्वांना दर्शन झालाय, कृपया बाहेर निघा. मी कार्यकर्त्यांना नम्र निवेदन करतो, ज्यांचं दर्शन
चला मागे व्हा सगळे.
पुरुष मंडळी बाजूला बाहेर निघा. ज्यांचं दर्शन अशी शिस्त आपण पाळायची आहे. आपण सर्वांनी दक्षिणेकडच्या गेटनं बाहेर निघायचं आहे. महामंडलेश्वर आचार्य श्री जनार्दन हरिजी महाराज
फेकू नका, शांततेत जरा. इकडनं घ्या पाहिजे. हा, इकडनं. बस घाई का?
आणि जे इथे थांबले, कृपया त्यांनी खाली बसून घ्यायचं आहे.
तुम्ही मागे.
बाकीचे बाहेर निघा. कार्यकर्त्यांना
मी काय म्हणतो, सरले म्हणा, लेडीजला बसावा रे, लेडीज उठले.
शास्त्रीजी ज्या वेळेला वडतालकडे जातील त्यावेळेला दर्शन झाल्यानंतर कृपया बाहेरच्या बाजूला थांबा.
चल दे. मागे वय, मागे वय, मागे वय, मागे वय, मागे वय. चाल पुढे. चाल पुढे, पुढे चाल.
त्याला मला गाडी पुढे घे तिकडे.
घे ना पुढे म्हणा.
कारण ते त्यांचं हे होतं, त्यांचं भरपूर इच्छा होती.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.